आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो आहे. एका म्हशीचं उत्पन्न किती आहे आणि त्याचा खर्च किती आहे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. तर हा बघा, हा आहे का नाही मुर्रा जातीची, प्युअर मुर्रा जातीची अं, म्हैस आहे. तर ह्या आहे का नाही एका टाइमचा आहे का नाही सहा लिटर दूध देते. अं, दोन टाइमचं आहे का नाही आपलं बारा लिटर दूध पकडा. आणि त्याचा आहे का नाही अं, वग वगारू पिते अं, अर्ध लिटर, म्हणजे पाच लिटरनं पकडून चाला. एका टाइम एक टाइम पाच लिटर, दोन टाइम दहा लिटर पकडून चाला. म्हणजे एका दिवसात दहा लिटर दूध देते म्हैस हे प्युअर मुर्रा. आणि आम- आपल्या मी आहे का नाही डेअरीवर नेत असतो, डेअरीवर नेत असतो काही ना काही उकळे आहेत ते आहे का नाही साठनं जाते माझे दूध, पूर्णपणे साठनं दूध जाते. एक लिटर दूध साठ रुपयानं जाते, म्हणजे दहा लिटर आहे का नाही आपलं अं, सहाशे रुपयाचा अं, रोजचं दूध जाते. म्हणजे एका दिवसाचा एका म्हशीचा खर्च, म्हणजे एका म्हशीचं प्रॉफिट आहे का नाही सहाशे रुपये आहे. तर हे झाला आपला त्याचा फायदा झाला आपला. तर मी तुम्हाला याचा याचा खर्च सांगतो आता की याचा खर्च किती आहे, म्हणजे एका म्हशी मागं खर्च किती आहे. तर एका म्हशीला आहे का नाही दोन किलो ढेप लागते. तर आजच्या या अं, म्हणजे एका टाइमची दोन किलो ढेप लागते, तर दोन टाइमची चार किलो ढेप लागते. म्हणजे आता या पोझिशनला आहे का नाही ढेपी अं, चाळीस रुपये किलो आहे. म्हणजे अं, चाळीस रुपये किलो आहे तर दोन किलो रोजची म्हणजे ऐंशी रुपयाची अं, एका टाइमचं अं, ढेप देत असतो. दोन टाइमचा आहे का नाही एकशे साठ रुपयाची ढेप लागते म्हशीले, एकशे साठ रुपयाची ढेप लागते म्हशीले. आणि त्याच्यातनी आपला आहे का नाही एकशे साठ रुपये झाले. पन्नास रुपयाचा गवंडा पकडा आपला, पन्नास रुपयाचा गवंडा पकडा, दोनशे दोनशे दहा रुपये झाले खर्च पन्नास रुपयाचा अं, गवंडा. आणि त्याच्यातला आपला आहे कधी पेट्रोल पकडा पन्नास एक रुपयाचं. आणि इतर खर्च पकडून घ्या तुमचा जे काय आहे ते तेलाचा गिलाचा तीनशे रुपये, अं, तीनशे रुपये त्याचा खर्च आहे एका म्हशीचा. अं, सगळ्या तीन म्हणजे तीनशे रुपये खर्च आहे एका म्हशीचा. या आता माया माया सांगू लागलो मी सगळ्याच्या म्हशीचा माया तीनशे रुपये खर्च आहे बुवा एका म्हशीचा मागं. आणि त्याचा प्रॉफिट आहे तीनशे रुपये, म्हणजे सहाशे रुपये रोज पडू लागला ना, तीनशे रुपये त्याचा अं, खर्च आहे एका दिवसाचा. आणि तीनशे रुपये आपल्याला रोज पडते, म्हणजे अर्ध अर्ध म्हशीला द्यावं लागते आणि अर्ध आपल्याला घ्यावं लागते. म्हणजे एवढं आपल्याला तीनशे रुपये प्रॉफिट आहे एका म्हशी मागं. तर माझ्या आहे का तीन म्हशी आहेत, हा बघा तीन म्हशी. तर मग तीन काही अं, काही पाच लिटर देते दूध आणि काही सहा लिटर देते. म्हणजे दोन आहे माझ्या सहा लिटराची आणि प- एक आहे पाच लिटराची. आणि तिकडे वगारा आहे भरून. तर हे माझ्या तीन आहे का नाही पाच पाच लिटरनंच पकडा आपला. तर एक आता पाच मीटर मी एकाच म्हशीत सांगू लागलो तुम्हाला, तीन म्हशी जाऊ द्या. तर एक म्हैस आहे का नाही आपला नऊ हजार रुपये अं, आरामशीर आहे का नाही महिना देते. एक म्हैस अं, नऊ हजार रुपये महिना आरामशीर देते. तर तुम्ही आहे का नाही तीन जर अशा जर भरल्या तर तुम्हाला काही टेन्शन नाही. तीन आता तुम्ही हिशोब लावा, तुम्ही तीन म्हशी किती देते, म्हणजे महिना तुम्हाला एवढा प्रॉफिट. म्हणजे तुम्ही जर हिशोब जर हिशोबशीर जर केलं म्हशीचं तुम्हाला बराबर उडते. ढेप जर सस्ती असली तर अधिक चांगला आहे, आणि उकडे जर लावले तुम्ही तर लयच चांगला आहे. काऊन की आहे का नाही डेअरीवर तुमचं पंचावन्न साठ रुपये रुपयाचं डेअरीवर दूध जाते. तेच आहे का तुम्ही उकळा जर लावला तर सत्तर पंच्याहत्तर रुपये लिटराचं लि लिटरनं दूध जाते उकळे जर लावले तर, पाणी टाकून जर तुम्ही हे जर केलं तर. आणि डेअरीवर आहे का नाही फॅट न राहते, फॅट वाढवा लागते आपल्याला सदा. फॅट वाढायचे आहे का नाही अलग अलग कुटार चारा लागते, फॅट वाढायचं अलग अलग औषध टाका लागते. मी त्याच्यासाठी बी तुम्हाला व्हिडिओ टाकत राहत असतो. आपल्या चॅनलवर आहे फॅट वाढायचे हे ते तुम्ही पाहून घ्या. तर असा आपला एका म्हशीचा फायदा आहे उत्पन्न. म्हणजे तुम्ही आहे का नाही म्हैस जर चांगली पाहून घेतली दुधाची तर तुम्हाला प्रॉफिटच प्रॉफिट आहे. तर मुर्रा जातीची म्हैस घेता, जातवान आहे, दुधाची राहते, चांगले दिवस दूध देते, नऊ चांगले म्हणजे जास्त दिवस दूध देते एक सारखी. गावरान काही घेऊ नका, गावरान गावरान जातीचा हिशोब नाही, हे मुर्रा जातीचा हिशोब आहे. तर अशी दूध देते. तर आपल्या आहे का नाही चॅनलवर म्हशीविषयी जर कोणाला म्हशीविषयी जर कोणते बिन व्हिडिओ लागल तुम्ही कमेंटमध्ये सांगा, मी कोणता बिन सांगू शकतो, तुम कोणचे बिन सांगतो मी तुम्हाला, तुम्ही कमेंट मारा, मी त्या टॉपिकवर व्हिडिओ बनवतो. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा. नमस्कार.